हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आपल्या अन्वीचं अन्नप्राशन आणि आता चालली आहे अन्नप्राशनच्या डेकोरेशनची तयारी. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा.
<laughs> उठलं, घाबरले.
तर दत्ता आणि यांचं आतमध्ये बलून फुगवायचं काम चालू आहे आणि तोपर्यंत मी इथे बाल्कनीमध्ये थोडंसं डेकोरेशन करून घेते. तर इथे अन्वीला घालायची आहे आंघोळ आणि बघा आंघोळीसाठी लागणारी ती भांडीसुद्धा मी घासून ठेवलेली आहेत. आणि अन्वीच्या मम्मीचा आतमध्ये स्वयंपाक चालू आहे. अजून भरपूर अशी तयारी करायची आहे. डेकोरेशनला मागच्या बाल्कनीपासून सुरुवात केली आहे. ही भिंत थोडीशी खरबडीत असल्यामुळे इथं चिकट टेप चिटकत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळच लागला हे डेकोरेशन करायला. आता या डेकोरेशननंतर हॉलमध्ये डेकोरेशन करायचं.
कसं करताय तुला? थांब, तुला सांगतो कसं करायचं ते. तेव्हा करतेस का?
काय?
मला लावला.
मी दिसते. टाकलंय थोडंसं टाक. बस, आता इथे मध्ये फुगं लावूया. बस का इथं?
बस.
एक इथे एक लावतो.
आला.
पुढे चिकट टेप. वंशू, एक फुगा आणजा जातला, एक बलून आणजा जा, एक बलून घेऊन ये इकडं आणि एक बलून चिपकवायला हा ना. हा अजून आण. बस बस.
बस.
जरा इकडे सगळं दाखवलं सगळं.
तर सर्वात अगोदर अन्वीला आंघोळ घालायची आहे, त्याच्यासाठी हे मी छोटंसं गंगाळ डेकोरेशन करते. मोठंसुद्धा गंगाळ आहे, त्याच्यामध्ये अन्वीला बसवून तिला आंघोळ घालायची. तर हे बघा बाल्कनीमध्ये असं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता हॉलमध्ये करायचं डेकोरेशन. बाहेर थोडी हवा असल्यामुळे हे बलूनसारखेच पडत होते आणि हे जे ग्रिलला लावलं आहे ना फुलांच्या माळा, त्यासुद्धा अशा निघत होत्या.
हां.
बाल्कनीतलं डेकोरेशन लवकर झालं, पण आता आतल्या डेकोरेशनला थोडासा वेळ लागला. तर मी बघा ही अन्वीची डॉल ठेवली आहे आणि त्या डॉलच्या कडेला वेगवेगळ्या फुलांच्या पाकळ्या मांडल्या आहेत. तुम्ही पुढे बघाल, खूप असं मस्त डेकोरेशन झालेलं आहे. तुम्हालासुद्धा आवडेल ते. मी डेकोरेशन करत असताना पटकन असं सुचत नाही की काय करावं काय करावं. हळूहळू आयडिया येईल तसं करावं लागतं. मला तर तसं काय पटकन सुचतच नाही, मला खूपच वेळ लागतो. अजून या चौरंगच्या कडेलासुद्धा फुलांची आरास करायची आहे. तर हा चौरंग आहे ना, याच्यावरती अन्वीला बसवायचे आहे खाऊ खायला. अन्वी रोज अशी छानशी खेळत असते, पण आज काय माहिती जास्त अशी किरकिर करत आहे. आज अन्नप्राशनसाठी तिला खूप प्रकारचा खाऊसुद्धा आम्ही आणलेला आहे, ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तर त्याच्यासाठी द्रोण आणले आहेत आणि त्या द्रोणमध्ये सर्व पदार्थ आम्ही ठेवणार आहोत आणि तिथेसुद्धा डेकोरेशन करणार आहोत. खूप छानसा आजचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि स्वयंपाकामध्ये आम्ही आज काय बनवलं आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर असो. आणि हो, आमचं खूप दिवसापासून चाललं होतं की अन्वीचं अन्नप्राशन करायचं, पण कधी करावं टाईमच भेटत नव्हतं. पण आज आम्ही वेळ काढला आणि आजचा दिवस ठरवला तिच्या अन्नप्राशनचा.
छान वाटते का असं?
मस्त वाटतंय. मोठा मोठा जरा तिचा.
हा.
मोठा मोठा फ्रॉक.
आणि छोटी.
कुठे गेली ती?
हाय बाई, तिने लय खवळी आज.
हो, लय रडत होती आवाज.
हो, कधी रडत नाही, आज लय रडत होती अगं.
आंघोळ घालाय घेतली.
लय बघू नका.
आवाज आला तर मी चहा करत होते.
कस तरी घातली गडबडीमध्ये.
तुम्हाला म्हटलं तिची आंघोळ तिथं घाला, फक्त गंगाळी इथे मांडा नाही तर.
तर बघा, हे डॉलवालं डेकोरेशन असं झालेलं आहे. तर आता चौरंगाच्या या साईडला काय ठेवावं हे मला काही कळतच नाही, पण आता म्हणलं ही डॉल ठेवून बघावं की कसं दिसतंय. पण मला ही डॉल पण काय तिथं व्यवस्थित वाटली नाही, दोन्ही साईडला डॉल अशा. मग बघा, मी आता हे असं पहिल्यांदा करून बघितलं की कसं दिसतंय, पण ते काय छान वाटलं नाही. मग आता इथे मी गंगाळं ठेवलं आहे फुलांनी भरून आणि त्या गंगाळमध्ये एक अशी वाटी टाईप मेणबत्ती ठेवली आहे. ती आता आम्ही प्रोग्रॅमच्या वेळेला आतली मेणबत्ती लावू. तर याच्यानंतर चौरंगाच्या कडेला फुलांची आरास करू. आणि आता माझं चाललं आहे ताट सजवायचं, अन्वीला ओवाळण्याचं ताट. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. भिंतीलासुद्धा सजावट केलेली आहे. आणि मी आता मांडत आहे अन्वीचा खाऊ. आणि आता खाऊच्या बाजूलाही थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे फुलांचीच सजावट करणार आहे. जशी जशी आयडिया मिळेल तशी तशी मी सजावट केलेली आहे. तर बघा, अन्वीची खेळणीसुद्धा मांडली आहेत कुठे कुठे, त्यांनीसुद्धा छान असं दिसत आहे. आत्ता डेकोरेशन करताना सगळीकडे असा पसारा झाला आहे, आता तो पण आवरायचा आहे. तर पहिल्यांदा मी आता हे करून घेते. इथे आता फुलांची पण थोडीशी आरास करायची आहे आणि हे सगळं झाल्यानंतर नको असलेला पसारा मी काढून घेईन. आणि आता वैभवीचा आतमध्ये स्वयंपाकसुद्धा बनवून झाला असेल. तर हे बघा, अन्वीला ओवाळायला ताटाची सजावट केली आहे आणि ही केलेली आपली सजावट. आता या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला सजावट बघायला भेटेल. अन्वीची आंघोळ आणि अन्वीचं अन्नप्राशन हे तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर आजची सजावट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.